पुण्यामध्ये अल्पवयीन टँकर चालकानं तिघांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली. पुण्याच्या वानवडीमध्ये भरधाव टँकरचा अपघात झाला. धक्कादायक बाब म्हणजे चौदा वर्षांचा मुलगा टँकर चालवत होता. सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना धडक दिली. एका दुचाकी चालक देखील महिलेला यानं धडक दिली. हा अपघात सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडला. जखमींमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. नागरिकांनी हा टँकर अडवून धरला असून चालकाला पकडून ठेवलं. पुण्यामध्ये अल्पवयीन टँकर चालकानं तिघांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली आणि सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, नेमका काय प्रकार घडलाय?
आज सकाळी साधारणपणे साडेसहाच्या दरम्यानची घटना आहे. वानवडी परिसरामध्ये एक कुस्ती प्रशिक्षक आहेत, ते आपल्या पत्नीसह आणि त्यांच्यासोबत प्रशिक्षण घेणाऱ्या काही मुली होत्या, त्या व्यायामासाठी म्हणून बाहेर पडले होते. हे कुस्ती प्रशिक्षक टू व्हीलर त्यांच्या दुचाकीवर होते, तर या मुली धावत रस्त्याने जात होत्या. तेवढ्यात एक मागून टँकर आला आणि या टँकरनी त्या त्यांना धडक दिली. या धडकेमध्ये दोन मुली जखमी झाल्यात आणि या प्रशिक्षक प्रशिक्षक आहेत त्यांच्या पत्नी त्या देखील गाडीवरून पडल्या आणि त्या देखील जखमी झालेल्या आहेत. एकूण प्रकार लक्षात आल्यानंतर हा टँकर एक अल्पवयीन मुलगा चालवत होता हे निदर्शनास आलं. त्याचं वय अवघं चौदा वर्षांचं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा लहान मुलांच्या हाती स्टेअरिंग देणं किती महागात पडू शकतं, किती जीवघेणं ठरू शकतं हे समोर आलंय. नागरिकांनी आसपासच्या त्या मुलींना बाहेर काढलं, मदत केली, त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं आणि त्या मुलाला देखील पकडून ठेवलं होतं. अर्थात आता पोलीस दाखल झाले आहेत आणि पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलंय. पुढची प्रक्रिया सुरू आहे.
नक्कीच अरुण, खरं तर अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे. सध्या आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. धंगेकरजी, पुण्यामध्ये हिट अँड रनच्या केसेस दिवसेंदिवस वाढतायत. आज सुद्धा एक चौदा वर्षांचा मुलगा टँकर चालवत होता. पुण्यामध्ये नेमकं काय घडतंय?
ह्याच्यामध्ये पालकांची चूक आहे.
हम्म
मुलाला अशा पद्धतीच्या गाड्याच्या चाव्या हातामध्ये दिल्या नाही पाहिजे आणि त्या मुलांनी जरी अशा पद्धतीचं एखादं मुलगा हे असतं, अग्रेसिव्ह असतं.
हम्म
आता पालकांना ही वेळ आली की या अग्रेसिव्ह मुलाला कुठंतरी सल्ला घेण्यासाठी एखाद्या डॉक्टर विक्टर काय ते असतात समुपदेश, त्यांच्याकडे नेऊन त्याच्यावर सल्ला दिला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आज संगणक युगामध्ये म्हणजे आपलं हे धावपळीचं युग आहे, पालकांना मुलांकडे तेवढा वेळ द्यायला वेळ बी नसतो अशा वेळेला व्यवसायाच्या दृष्टीने, बाकीच्या दृष्टीने, पण मुलांना ही पालकांची मोठी चूक आहे.
हम्म
आणि पुण्यात मध्ये आता कुठल्याही गोष्टीला मरण स्वस्त झालंय. माणसं घरातून बाहेर पडल्यानंतर नागरिक तो घरी जाईल का नाही अशी परिस्थिती ह्या Pune शहरामध्ये एवढी प्रचंड आहे. मग गुन्हेगारी असेल, अशा काय घटना असतील, आज पुण्यामध्ये असणारी ट्रॉफिक असेल, प्रचंड प्रमाणामध्ये मनस्ताप आज पुणेकरांना ह्याच्यामध्ये होतोय.
आणि याच्यामध्ये दहा वर्ष सत्ता आहे भाजपची पुण्यात आहे आणि या सत्तेमध्ये कुठेही डेव्हलपमेंट होताना दिसत नाही.
हम्म.
आणि आजची परिस्थिती Pune शहरासाठी कुठल्याही परिस्थिती चांगली नाही. तर Pune शहरात चाललंय काय किंवा महाराष्ट्रात चाललंय काय? काल समृद्धी महामार्गावर सात लोक जागेवरच गेले.
हम्म.
म्हणजे याच्यामध्ये आज महाराष्ट्रात मरण स्वस्त झालंय, लोकांना जगणं अवघड झाले पण मरण स्वस्त झालंय. अशा वेळेला घरापासून म्हणजे सरकारवर किती अवलंबून राहिलं पाहिजे हे महत्वाचं आहे. पण याच्यामध्ये ज्यांनी त्यांनी आपल्या कुटुंबामध्ये अशा पद्धतीने जर मुलं अग्रेसिव्ह असतील तर त्यांच्यावर लक्ष ठेवून अशा पद्धतीने त्यांच्या हातामध्ये चाव्या बिव्या अशा काही गोष्टी दिल्या नाही पाहिजेत, नाहीतर अशा पद्धतीचे अपघात हे Pune शहरात सारखेच होतील.
हम्म.
आणि त्याच्यामुळे ज्यांचा जीव जाणार, ज्यांचे हातपाय याच्यामध्ये अपघातामध्ये दुखवले जाणार आहेत त्यांना प्रचंड मनस्ताप.
हम्म.
आणि आजचे दवाखाने काही स्वस्त नाही आहेत, इतके प्रचंड महाग आहेत की रस्त्यावर असणारा सर्वसामान्य माणूस.
नक्कीच धंगेकरजी, तुम्ही सुद्धा या सगळ्या बाबतीत आवाज उठवा, सरकारने सुद्धा नियम कडक केले पाहिजेत असंच आपण म्हणायला हवं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.
Zee चोवीस तास.